शिवसेना ठाकरे गटाच्या मुरलीधर जाधव यांची जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. दोन दिवसापूर्वीच त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी यांच्या भेटीवर आक्षेप घेऊन टीका केली होती. शेट्टींचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, मला नको पण सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी द्या, हातकणंगलेत आता उपरा उमेदवार नको, सामान्य शिवसैनिकांवर हा अन्याय आहे अशी विनंती त्यांनी उद्धव ठाकरेंकडे केली होती. यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. राजू शेट्टी यांनी नुकतीच उद्धव ठाकरे यांची मातोश्री बंगल्यावर भेट घेतली. ही भेट उद्योगपती गौतम अदानी यांच्या त्रासाविरोधात असल्याचं त्यांनी म्हटलं होतं, पण मूळ उद्देश हा राजकीय संदेश देणे हाच असल्याचं बोललं गेलं. त्याचवेळी कोल्हापूरचे काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी देखील राजू शेट्टींना महाविकास आघाडीसोबत आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे सांगितले. याबद्दल त्यांच्याशी दोनदा प्राथमिक चर्चाही झाली आहे. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्नशील असल्याचा दावा देखील त्यांनी केला होता. हातकणंगलेमधून लोकसभेसाठी जिल्हाप्रमुख असलेले मुरलीधर जाधव ठाकरे गटाकडून तयारी करत होते, पण ठाकरे शेट्टींची भेट होताच त्यांच्या तयारीला ब्रेक लागला. त्यांनी या भेटीवर तीव्र आक्षेप घेतला. राजू शेट्टींचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आम्ही साहेब पहिल्यापासून तुमच्या सोबत आहेत. एकशे पंच्याण्णव बीपी झाला तरी छाती फुटेपर्यंत आंदोलनं केली आहेत, केसेस अंगावर घेतले आहेत. मला नको पण सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी द्या, सामान्य शिवसैनिकावर अन्याय करू नका अशी विनंती त्यांनी केली. पण त्यांचे हेच भाषण व्हायरल होताच अवघ्या दोन दिवसातच त्यांची जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली. त्यांच्या हकालपट्टीवरूनच स्वाभिमानीचे राजू शेट्टी महाविकास आघाडीत येत असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे.